माझ्यावर दाखल झालेला गुन्हा हा धादांत खोट्या स्वरूपाचा असून पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना निलंबित करावं अशी मागणी मनीष काळजे यांनी केली आहे.
याबाबत शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी खुलासा केला आहे की संबंधित आकाश कानडे हा कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्टेड आहे. या व्यक्तीला याआधी कधीच मी भेटलो नाही किंवा कधी बोलणंही झालेलं नव्हतं, परंतु दोन दिवसापूर्वी तो माझ्या संपर्क कार्यालयात आला होता. येण्यापूर्वी त्यानं स्वतःहून फोन देखील केला होता. त्याचं रेकॉर्डिंग माझ्याकडे उपलब्ध आहे. एम I D सीमध्ये विकास निधी जो शासनाकडून मी आणलेला आहे ते काम मला करण्यास मिळावं असं त्यानं सांगितलं. मी त्याला सांगितलं की ओपन टेंडर आहे, या संदर्भात जे क्वालिफाईड होतील, जी कंपनी चांगल्या पद्धतीचं तिथं काम करेल असं अधिकाऱ्याला वाटेल त्या पद्धतीनं तुमची टेंडर प्रक्रिया होईल. यामध्ये माझा कसलाही रोल नाही, परंतु माझं म्हणणं असं आहे की हे काम अतिशय उत्कृष्ट दर्जाचं झालं पाहिजे. तो त्यावेळी दोन तास ऑफिसमध्ये माझ्या समवेत होता. यावेळी त्याच्यासोबत झालेलं बोलणं हे ऑडिओ आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये उपलब्ध आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी अकराच्या सुमारास मी महापालिकेत कामानिमित्त गेलो असता तिथं आकाश कानडे नामक कॉन्ट्रॅक्टर बसला होता. तो संबंधित अधिकाऱ्यांशी वाद घालत होता. माझी कंपनी तुम्ही क्वालिफाईड करा आणि मलाच ते काम द्या, अन्यथा माझे साहेब डेंगळे पाटील हे बघून घेतील. माझे फायनान्सर शरद तांदळे यांना सांगून मनीष काळजे यांना बघून घेतो. त्यावेळी मी सांगितलं की जी टेंडर प्रक्रिया असेल ते अधिकारी आणि आपण पाहून घ्यावं असं म्हणून मी तिथून निघून गेलो. काही वेळानंतर मला समजलं की आकाश कानडे हा माझ्याविरुद्ध तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात गेला आहे. त्यानंतर मी पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना फोन केला, मात्र त्यांनी तो उचलला नाही. त्यानंतर सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक लकडे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी माहिती दिली की मी त्याला पैशाची मागणी करून मारहाण केली आहे. यावर मी त्यांना विनंती केली की संबंधित एरियातील C C T V footage आपण तपासा. माझ्या कार्यालयात देखील C C T V footage आहे, ते मी पोलिसांना सुपूर्द केलं. यामध्ये मी कुठंही मारहाण किंवा पैशासाठी दबाव असं काही केलेलं नाही. मला आणि माझ्या परिवाराला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न पोलीस उपायुक्त विजय कबाडे करत आहेत. त्यांच्या सांगण्यावरून पी I Lakde आणि ए पी I Dhawale यांनी एका महिन्यात माझ्यावर हा दुसरा खोटा गुन्हा दाखल केला असून डी सी पी कबाडे यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. डी सी पी कबाडे यांची चौकशी होऊन त्यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणीही मनीष काळजे यांनी केली.
काल रोजी माझ्यावरती जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे एका कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून, हा गुन्हा खोटा आहे. या प्रकरणामध्ये मी कधीही त्याला पैशाची मागणी किंवा त्याला मारहाण केलेली नाही, परंतु राजकीय करिअर हे कुठंतरी बदनाम व्हावं याकरिता हे सगळं षडयंत्र पोलीस प्रशासनातील एका अधिकाऱ्याच्या माध्यमातून हे होत आहे. यापूर्वी मी निवडणूक अधिकारी यांना पत्र देऊन कळवलेलं आहे की डी सी पी कबाडे हे माझ्यावरती वारंवार खोटे गुन्हे दाखल करून नाहक बदनामी करत आहेत. डी सी पी कबाडे यांच्या बाबतीमध्ये दिलेलं पत्र हे खरं तर या सगळ्या गुन्ह्यांमागचं कारण आहे. गेल्या तीन महिन्यामध्ये माझ्यावरती हा तिसरा खोटा गुन्हा दाखल हे डी सी पी कबाडे यांनी केलेला आहे. त्यापैकी पहिल्या गुन्ह्यामध्ये माझा कसलाही संबंध नसल्याचं आढळून येतं. दुसऱ्या गुन्ह्यामध्ये मला ब फायनल करण्यात आलेला आहे, मी ती मारामारी भांडणं केलेली नव्हती. आणि आता हा परत तिसरा गुन्हा ज्यामध्ये माझी बाजू ऐकून न घेता, माझ्या बाजूचे सगळे पुरावे न तपासता राजकीय षडयंत्र करून यामध्ये पोलिसांचा वापर करून राजकारण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. याबद्दल मी जी काय तक्रार दिलेली आहे त्याची प्रत देखील मी प्रसारमाध्यमांसमोर देतोय. खरं तर या कॉन्ट्रॅक्टरचा आणि माझा कसलाही संबंध या अगोदर आलेला नाही आहे, परंतु काल दुपारी अकरा वाजता घडलेली घटना ते सांगतात आणि रात्री अकरा वाजता गुन्हा दाखल करतात. या व्यतिरिक्त या अगोदरच्या दोन गुन्हे हे रात्री एक वाजता आणि रात्री दोन वाजता गुन्हे दाखल करतात, जेणेकरून मला माझी बाजू मांडण्यास कुठेही मदत होऊ नये याकरिता हे षडयंत्र आहे. राजकारणामध्ये खरं तर मी शहर मध्य या विधानसभेमधून इच्छुक असल्यामुळं निवडणूक लढव लढवायची ही भीती ही विरोधकांना आहे आणि या बाबतीमध्ये सर्व पुरावे हे देखील मी निवडणूक आयोगाला दिलेले आहेत.